मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता कधी जमा होणार याबाबत काही महिलांनी प्रश्न विचारला होता, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल विस्तृत अशी माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे. सप्टेंबरची 6 तारीख आलेली आहे, त्यामुळे महिलांना साहजिकच प्रश्न आहे तो म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर त्याबद्दल एक अपडेट आहे, ती म्हणजे येत्या 9 किंवा 10 तारखेला मंगळवार किंवा बुधवार या दिवशी जो काही निधी आहे, निधी वितरणाचा GR हा येण्याची शक्यता आहे आणि तो GR आल्यानंतर तिथून पुढे 4 दिवसापर्यंत लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे 14वा तो पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्याबद्दल GR आला किंवा त्याबद्दल महत्त्वपूर्ण कोणती अपडेट आली तर आपण त्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मागच्या महिन्यामध्ये ज्या महिलांना हप्ता मिळालेला आहे त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. अजून अपात्रतेची कारवाई जी आहे ती अजून सुरू झालेली नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल कोणतीही महत्त्वपूर्ण जर अपडेट आली तर आपण या YouTube चॅनलवरती त्याबद्दल अपडेट देणार. व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. इतर लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.